काल 8 मेला पालघर जिल्ह्यातील चिल्हार या ठिकाणी भीषण अपघात झाला. कॉन्क्रीट मिक्सर या गाडीने ब्रिज खाली फळे भाजीपाला विकणाऱ्या महिलांना चिरडले. या घटनेची सविस्तर माहिती अशी की काल संध्याकाळी 7:30च्या सुमारास कॉन्क्रीट मिक्सर ही गाडी बोईसरहून नवी मुंबईला जात असताना चिल्हारच्या ब्रिज खाली भीषण अपघात झाला. आपला संसाराचा गाडा चालावा यासाठी या ब्रिज खाली काही महिला फळे आणि भाजीपाला विकण्यासाठी सकाळी येत असतात व रात्री आपल्या घरी जात असतात. तर काल संध्याकाळी या गाडीने येथे भाजी विकायला बसलेल्या महिलांच्या अंगावरती गाडी चढवली. या भीषण अपघातात 44 वर्षीय भारती विलास भुयाळ राहणार औंढाणी बेलपाडा या महिला गंभीर जखमी झाल्या होत्या. तर त्यांना तेथील ग्रामस्थांनी नागझरी येथील अधिकारी लाईफलाईन या हॉस्पिटलमध्ये दाखल केले, पण त्या अति जखमी झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांना रात्रीच पोस्टमार्टमसाठी मनोर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले होते. तर या अपघातामध्ये चिल्हार पागीपाडा येथे राहणाऱ्या अनुसया खरपडे या महिला किरकोळ जखमी झाल्या होत्या. तसेच त्या ब्रिज खाली अरुण खुलात हे रिक्षा चालक रिक्षा घेऊन ब्रिज खाली उभे असताना ह्या गाडीने त्या रिक्षाला सुद्धा धडक दिली. या धडकेमध्ये त्यांच्या रिक्षाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच अरुण सुद्धा किरकोळ जखमी झाले आहेत. तर या घटनेची माहिती मनोर पोलीस स्टेशनला मिळताच मनोर पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. तर गाडी चालक गाडी घेऊन घटनास्थळावरून पसार झाला होता, परंतु ग्रामस्थांनी नांदगावच्या हद्दीमध्ये त्याला पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. 29 वर्षीय जयप्रकाश अरुण महतो राहणार नवी मुंबई, तसेच तो मूळचा बिहार येथील राहणारा आहे. तर या घटनेचा मनोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून घटनेचा पुढील तपास मनोर पोलीस स्टेशन करत आहेत. तसेच गाडी कुणाची आहे त्या मालकाचा सुद्धा पोलीस शोध घेत आहेत. तर गाडी क्रमांक MH 43 BG 6718 या क्रमांकाची गाडी मनोर पोलीस स्टेशनच्या स्वाधीन आहे.